दसरा आहे आजचा, तर लय कामं राहतात आपल्याला, पटापट तोरणं करून घ्यायचे आहेत. पहा किती मस्त झाला ना आणि एकदम दाट झाला, एकच नंबर झाला आपलं तोरण. दसऱ्यासाठी स्पेशल झेंडूचे फुलं आणि आंब्याच्या पानाचं तोरण तयार झालं. तर चला आता आपण दरवाजाला पण लावून पाहू. आपल्याला खिळ्याला बांधा लागेल ना, ज्यावेळेस आपण दरवाजाला तोरण बांधू ना, तर त्यावेळेस आपल्याला इकून थोडस धागा. नमस्कार, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज दसऱ्यानिमित्त सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर दसऱ्यानिमित्त आज बनवणार आहे मी झेंडूच्या फुलाचे तोरण आणि हे आंब्याचे पानं पण आहेत. झेंडूचे फुलं आणि आंब्याचे पानं हे कधी पण मिक्स करूनच आपल्याला तोरण बांधायचं असते. एका टाइमले हार करायसाठी आंब्याचे पानं नसले तर चालतील, पण तोरण करायसाठी आपल्याला आंब्याचे पाने लागतात. आशूच्या पप्पानं फुलं आणले विकत आणि आंब्याचे पानं पण विकतच आणले, कारण की आमच्या इकडे आंब्याचे झाडं नाहीत ना, त्याच्यासाठी. तर आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, असा जाळा धागा घ्यायचा आहे आपल्याला. आपण जो वाकय गोधडी शिवायला घेतो ना, तोच धागा घ्यायचा आहे आपल्याला. आणि आधी पाहून घ्यायचं की कुठं असा गाठबीट आहे का, तसं चेक करून पाहायचं. नाही तर मग कधी कधी काय होते, घरी धागा असते ना, तर तो असा गुत्ते ना, अशा त्याच्या गाठा गाठा बनतात, मग त्रास होते हार बनवण्यासाठी, तोरण बनवण्यासाठी. तर सर्वात आधी आपण काय करू, तोरण जिथं आपल्याला बनवायचं आहे, दाराले म्हणा किंवा तुमच्या बाहेर गेटाले, जिथं तुम्हाला समजा तोरण बनवायचं आहे तर मोजून घ्यायचं आधी. तर चला आता मोजून घेऊ आपण. तर पहा, हा आपला दरवाजा आहे, या दरवाजाला आपल्याला तोरण करायचं आहे. तर एवढा आपला दरवाजा एवढा आहे. आता एवढा दरवाजा म्हटलं तर आपल्याला थोडंसं इकून तिकून बांधायसाठी एवढा शिल्लक घेऊन घेऊ. पण आपल्याला एवढे फुलं पानं नाही ओवायचे आहेत, फक्त जेवढं आपल्याला तोरण बांधायचं आहे तेवढेच फुलं पाहिजेत आणि बाकीचं इकून तिकून आपण ज्यावेळेस असं बांधतो ना, तर त्याच्यासाठी शिल्लक घ्यायला लागते. सुई घेतली मी मोठी, आपण जे गोधड्या शिवायला वाकाय शिवायला घेतो ना, तेच मोठी सुई लागते आपल्याला. आता धागा टाकून घेऊ. एवढा तोरणासाठी आपल्याला धागा लागला तर कापून घेऊ आपण कैचीनं आणि एक गाठ मारून घ्यायची एक साईडनं असा डबलचा, कारण की फुल कसं मोठं असते ना, तर एकदम असं कवळं कवळं असते, त्यातून गाठ पण निघून जाते. तर त्यासाठी काय करायचं, असा डबलचा धागा करायचा आणि डबलचा धागा केल्याच्या नंतर आपल्याला अशी गाठ पाडून घ्यायची आहे. हे पहा, अशी मोठी गाठ पडते, मग त्यातून आपलं हे झेंडूचं फुल जे आहे ना ते निघत नाही. सर्वात आधी काय करू आपण, हे झेंडूचं फुल जे असते ना त्याच्या आतमधून असं फुल काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोड्यासारखं असे हे गाठ मोकळी सोडून द्यायची. नंतर आपल्याला पान घ्यायचं आहे. पान हे सरके ऐकून आहे ना, हे पहा सरकं पान, हे उलट पान, तर आपल्याला उलट्या साईडनं अशी फोल्ड मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटलं की बा याचे देठ काढून टाकायचे, तसे देठे काढले तर चालतात. आणखीन तुम्हाला जर मोठे फुलं जर असले आणि तुम्हाला जर असं वाटलं की बा पान लहान दिसते, तर काय करायचं, फक्त अशा दोनच फोल्ड मारायच्या, पान आणखीन मोठं होऊन जाते, मग त्या फुलातनी पटकन दिसते. तर आता हे या साईडनं आपण पान पण सुईत टाकून घेऊ. हे पहा किती मस्त दिसते ना.
आणखीन तसंच पान टाकून देऊ आपण. तुम्हाला जर वाटलं की फुल एक एक शिल्लक घ्यायचं तर तुम्ही एक एक फुल पण शिल्लक घेऊ शकता. आणि मी हे 2 पानं घेतली तर तुम्ही 3 पानाचा पण वापर करू शकता. असेच आपण फुल ओवून घेऊ आता. हा पहा, आता सध्या तुम्ही फक्त 3च फुलं टाकले तर किती मस्त दिसू राहिला हार, पाहू शकता तुम्ही. आणि यानं काय होते, याचे लेअर असे वेगवेगळे पडतात आणि यानं पानं शिल्लक दिसतात, कारण की आपले फुलं मोठे मोठे असतात तर आपल्याला पानं पण शिल्लकच टाका लागतील. जर समजा झेंडूचे फुलं जर लहान असले तर तुम्ही पानं पण कमी टाकू शकता. मग हे फुलं मोठे मोठे आहेत, त्यासाठी मी 2-2 पानं वापरले आणि त्याचे लेअर असे वेगवेगळे वेगवेगळे पडल्याच्यानं आपल्या तोरण चांगलं दिसू राहिलं. तर असंच दुसरं पण फुल टाकून घेतो मी. की कसं झेंडूच्या फुलायले आणि लगे आंब्याच्या पानाले महत्व असते. आणि असे जर लेकरं आपल्या जवळ बसले तर आपण त्याले पण शिकू शकतो किंवा दसऱ्याले असे फुलं घ्यायचे, झेंडूचे आंब्याचे पानं घ्यायचे, मग त्याच्या पिढीत पण हेच लक्षात राहते की नाही गड्या आईनं शिकवलं होतं आंब्याचे पानं झेंडूच्या फुलाचं असं तोरण. आरूले लय हरीक येते, पा बरं कसा म्हणते हे फुल घे ते फुल घे. आरू मस्त मोठे मोठे फुलं काढून द्या, पानं पण द्यायचे असेच मोठे मोठे. कसं लेकराला आपण घेऊन जर बसलो, लेकराला जर शिकवलं तर तेवढंच लेकराच्या लक्षात राहते, परंपरा चालू राहते, बाकी काही नाही. नाही तर मग लेकरं विसरून जातात. असे मोठे मोठे पानं मस्त राहतात, चांगले दिसतात, असेच मोठे पानं वापरायच्यात. आणि ज्यावेळेस आपण पान होतो ना तर अशी अशी दाबून घ्यायचं पान, मग ते निघत नाही त्यातून. हो रे बाबू थांब. पहिले शिकवलं की लेकरं आपोआपच लगे कैचीनं कापून नाही राहिले देठ. <laughs> दाखव दे रे बाबू, एक मोठं पान कापणं मोठं झाले का रे खलास मोठे मोठे. हे पहा, हे याचं काप, याचं कापून दे. हा चल दे. पहा आमच्या अरुण किती मस्त कापलं देठ. असंच कापा आणि मोठे मोठे फुलं दे. लेकरांना हेल्प केली की लवकर लवकर काम आटपतात, कारण की दसऱ्याच्या ना कसं हो दसरा आहे आजचा तर लय कामं राहतात, आपल्याला पटापट तोरणं करून घ्यायचे आहेत. पहा किती मस्त झाला ना, आणि एकदम दाट झाला, एकच नंबर झाला आपलं तोरण. दसऱ्यासाठी स्पेशल झेंडूचे फुलं आणि आंब्याच्या पानाचं तोरण तयार झालं. तर चला आता आपण दरवाजाला पण लावून पाहू. आपल्याला खिळ्याला बांधा लागेल ना, ज्यावेळेस आपण दरवाजाला तोरण बांधू ना तर त्यावेळेस आपल्याला इकून थोडस धागा शिल्लक लागणार आहे. तर आता हे असे पानं फुलं असे जवळजवळ करून घ्यायचे. परफेक्ट बसला अतिशय असं बांधलं आपलं तोरण. आता असे सर्व तोरण बांधून घेऊ. आता तोरण तर झालं आपलं, आता गाडीसाठी पण हार करून घेतो. आणखीन तोरण पण बनवायचे आहेत बरं. हो आमचा आरू म्हणते मी पण बनवू लागतो म्हणते. दे रे बाबू धागा, गाडीसाठी हार बांधतो. थांब.
आणि दे बरं ते कैची दे, तो धागा घे, पाय कसा पडू राहिला इकडे तिकडे, मग गाठा पडतात त्याच्या. धागा जर इकडे तिकडे पडला की लवकरच गाठा बनतात, मग लवकर सुटत नाही. त्याच्यातले लहान लहान फुलं घ्या लागतील, काही जास्त मोठे मोठे लागत नाहीत, कारण की आपल्या जवळ आंब्याचे पानं पण छोटे छोटेच आहेत. आता छोटे छोटे काढून घेतले मी याच्यातले. सर्वात आधी काय करायचं, धागा काही आपल्याला मोजून नाही घ्यायचा, गाडीसाठी काही मोजून धागा लागत नाही. साधारण आपण पण समजू शकतो की आपल्याला किती धागा लागते. तर सगळ्यात आधी मी सुईत धागा टाकून घेतो. धाग्यात सुई टाकली आपण, असा दुहेरी झाला. आता इथंच आपण गाठ मारून घेऊ, अशी मोठी गाठ पाडून घ्यायची, म्हणजे कसं याच्यातून फुल निघत नाही. आता मोठं फुल घ्यायचं आहे आपल्याला. ज्यावेळेस आपण गाडीसाठी हार बनवतो ना, तर सगळ्यात आधी मोठं फुल घ्यायचं आणि याच्या असे खालून टाकून घ्यायचा, पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा एक आंब्याचं पान, अशी फोल्ड मारायची, नंतर याच्यात सुई टाकून द्यायची, आणखीन एक तसंच फुल टाकून द्यायचं आहे, आणखीन एक आंब्याचं पान टाकून दे. तीन तीन फुलं टाकल्याच्या नंतर आपल्याला मंदातून बरोबर वरून धागा कापून घ्यायचा आहे, सुई नाही काढायची आहे आपल्याला, फक्त धागा कापून घ्यायचा आहे, कारण की इकून तिकून आपले धागे निघाले पाहिजेत ना, त्यासाठी दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, असे दोन भाग करून घ्यायचे. हे पहा, असे तीन तीन पानं टाकले आणि एक एक पान टाकलं आंब्याचं, असेच टाकून घेऊ सर्व.
दसऱ्यासाठी आज बनवू आपण आता मस्त झेंडूचे फुलं आंब्याच्या पाण्याचा हार घ्यायचं आणि एक पत्ता घ्यायचं, किंवा मग असे 2-3 फुलं घ्यायचे, एक पत्ता घ्यायचं. दसरा आला की आता हे झेंडूच्या फुलाचं सीझन असते, भरपूर फुलं भेटतात या टायमामध्ये. असे 3 फुलं घ्यायची, 3 फुलं घेतल्यानंतर आता 3 फुलं टाकले. आता पान एक पान टाकायचं, असं गुंडाळा गुंडाळायचा याले एक दोन एक दोन अशा पलट्या मारायच्या. अशा पलट्या मारल्यानंतर याले असं हे करून टाकायचं.